आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
अहिल्याबाई होळकर यांची आज तीनशेवी जयंती. आज या जयंती निमित्ताने शिवप्रतिष्ठानच्या वतीनं एक त्यांना मानवंदना देण्यात आलेली आहे. तसेच अ, त्यांचं राजकीय कारकीर्द, त्यांना जे त्यांच्या आयुष्यात ज्या जडणघडणी झालेल्या आहेत त्यांच्या, त्याबद्दल मी थोडंसं एक उदाहरण देऊन सांगतोय की ज्या वेळेला अहिल्यादेवींचे पुत्र मालकोजीराव ज्या वेळेला इंदोर शहरामध्ये अ, रथ घेऊन फिरत होते आणि एक अ, मध्य रस्त्याच्या मध्ये एक गाय मध्ये मधनं जात होती, तसेच एक त्या गायीसोबत बछडा होता आणि त्या रथाच्या मध्ये त्या बछड्याचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर त्या रस्त्या त्या परिसरामध्ये एवढी गर्दी झाली. त्याच्यानंतर दोन तासानंतर एक अहिल्यादेवींचा तिथून रथ आला आणि त्यांनी ती माहिती घेतली की सदर म्हणजे कुठली घटना घडलेली. त्यांना तसं समजलं की मालकोजींच्या रथामुळं त्या गायीच्या बछड्याचा मृ- मृत्यू झाला. तर त्यांनी अहिल्यादेवींनी घरी गेल्या. घरी गेल्यानंतर अं, मालकोजींच्या पत्नीला विचारलं, जर एखाद्या आईच्या मुलाचा जर मृत्यू झाला तर त्याला कुठली शिक्षा द्यायची? हा, तर त्याच्या पत्नीने सांगितली मृत्यूदंडाची शिक्षा द्यायची. मा- मा- अहिल्यादेवींनी दुसऱ्या दिवशी एक आपला मंत्रिमंडळाचा दरबार भ- भरवला. त्यामध्ये मालकोजींना त्यांनी मालकोजींना त्यांनी बंदिस्त करायला सांगितले, त्यांचे हात पाय बांधायला सांगितले आणि त्यांना त्याच रस्त्यावरती नेऊन ठेवले. तर त्या मंत्री मंत्रिमंडळामधून रथ चालवायला कोणीच तयार नव्हता, कारण राजदंड कोणाला द्यायचा हे त्या प- सर्व सर्वजण म्हणजे घाबरत होते, कारण एक अ, पुण्यश्लोक अहिल्याबाईंचा मुलगा आणि त्यां- त्यांच्यासोबत त्यांच्यावरती ते अ, हे- गाडी गाडी घालायची म्हणजे ते ते एवढं सोपं नव्हतं. त्यावेळेला स्वतः अहिल्यादेवींनी रथ घेतला आणि आपल्या मुलाच्या अंगावरती नेणार एवढ्यात तो ती गाय गोल अशी फिरून त्या रथाच्या भोवती आली. त्याच्यानंतर त्याच्यानंतर लोकांनी सांगितलं की तिची इच्छा नाही कोणाच्या त्या गायीची, जिचा जे वासरू गमावलंय तिची इच्छा नाही. असे आमच्या अहिल्यादेवी ह्या एक न्याय, सर्वांना समान न्याय देणाऱ्या एक पुण्यश्लोक अहिल्यादेवी म्हणून ओळखल्या जातात. तसेच एक मुघल पेशव्यांनी आता अहिल्यादेवींच्या पतींचं निधन झाल्यानंतर, मुलांचं निधन झाल्यानंतर पेशव्यांनी ते इंदोर वरती स्वारी करण्याचं ठरवलेलं. त्यावेळेला.
त्यावेळेला देखील त्यांनी पेशव्यांनी त्यांना पत्र लिहिलं. त्या पत्रामध्ये पण असं झालं, असं केलं की आम्ही तुमच्यावरती स्वारी करणार आहोत. पण अहिल्यादेवींच्या चाणक्य बुद्धीमुळं चाणक्य बुद्धीमुळं अहिल्यादेवींनी महिलांची मोठी फौज उभी केली. मोठी फौज उभी केल्यानंतर त्यांनी पेशव्यांना पत्र लिहिले, आम्ही हारलो तर आम्हाला कोणी हे करणार नाही, जर तुम्ही महिलांच्या हातनं हार- हारले तर तुम तुम्हाला कुठेही तोंड दाख- दाखवायला जागा राहणार नाही. अशा ह्या अहिल्याबाई चाणक्य बुद्धीच्या होत्या. आज त्यांची तीनशेवी जयंती निमित्त शिवप्रतिष्ठान तसेच करंजाडे वासियांतर्फे त्यांना एक एक दीपोत्सवाचा कार्यक्रम क- स- सादर करून त्यांना एक मानाचा मुजरा देण्यात आलेला आहे. धन्यवाद.
करंजाडेमध्ये शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. आज महत्त्वाचं म्हणजे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची तीनशेवी जयंती आणि तीनशेव्या जयंतीनिमित्त शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष सत्यजित पाटील साहेब यांनी आज या करंजाडे वासी नगरीमध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना श्रद्धा म्हणजे यांच्या जयंतीनिमित्त इथे एक दीपोत्सवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या निमित्ताने आम्ही सर्व करंजाडे वासी, सर्व भारतीयांना तसेच सर्व धनगर समाजाच्या बांधवांना आम्ही शुभेच्छा देतो.